नमस्कार. आज आपण एका अम, अशा गोष्टीपासून सुरुवात करूया जी आपल्याला खरंच विचार करायला लावेल.
ओके.
कल्पना करा, दोन जुळे भाऊ आहेत, फिल्मोर आणि सेमूर.
हां, ती प्रसिद्ध गोष्ट आहे ना?
अगदी. तर फिल्मोर जो म्हणजे नेहमी कशा ना कशाबद्दल कुरकुर करणारा आणि दुसरा सेमूर जो कमालीचा, म्हणजे अगदी कमालीचा आशावादी.
हं, हं.
त्यांच्या वाढदिवसाला दोघांनाही गिफ्ट्स मिळाल्या. फिल्मोरला काय मिळालं? एकदम नवीन चकचकीत कम्प्युटर.
अरे वा, मग तर खुश झाला असेल.
छे, तो नाराजच म्हणाला. म्हणाला, अरे यार, मला आयमॅक हवा होता, हा साधा कम्पॅक्ट नको.
काय बोलायचं?
आणि सेमूरचं काय? आता सेमूरकडे वळूया. त्याच्या खोलीत काय होतं माहितीये? चक्क घोड्याच्या खताने भरलेला एक मोठा बॉक्स.
काय सांगताय? खताचा बॉक्स?
हो, पण सेमूर काय करत होता? तो इतका आनंदी होता, त्या खतात हात घालून काहीतरी शोधत होता आणि एकदम उत्साहाने ओरडला, अरे वा, इतकं खत आहे म्हणजे काय, इथे आसपास नक्कीच कुठेतरी घोडा असणार.
हा हा, जबरदस्त आहे. ही गोष्ट कीथ हॅरल यांच्या Attitude is Everything या पुस्तकातली आहे, बरोबर?
अगदी बरोबर.
आणि ही गोष्ट आहे ना, ती या पुस्तकाचा आत्माच पकडते असं मला वाटतं. म्हणजे आपला दृष्टिकोन, आपली वृत्ती, ती फिल्मोरसारखी नकारात्मक असो किंवा मग सेमूरसारखी एकदम पॉझिटिव्ह, ती आपल्या अनुभवांना कसा आकार देते हे इतकं स्पष्ट होतं यातून.
हं. बरोबर. आणि म्हणूनच आज आपण याच पुस्तकातल्या काही महत्त्वाच्या विचारांवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नक्कीच.
हे पुस्तक सांगतं की आपला दृष्टिकोन, आपला ॲटिट्यूड हा आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल असू शकतो. म्हणजे वैयक्तिक आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठी किंवा अगदी रोजचं आयुष्य आनंदाने जगण्यासाठी आपला दृष्टिकोन जाणीवपूर्वक निवडणं आणि त्याला घडवणं, म्हणजे काय म्हणतात त्याला, रिप्रोग्रॅमिंग करणं हे किती महत्वाचं आहे हे आपण समजून घेणार आहोत.
हं. अगदी. म्हणजे या चर्चेचा उद्देश हाच आहे की दृष्टिकोनाची ताकद ओळखायची आणि सकारात्मक दृष्टिकोन कसा वाढवायचा यासाठीची काही साधनं समजून घ्यायची.
हो, कारण लेखक म्हणतात तसं अनेकदा बाहेरची परिस्थिती, जगात घडणाऱ्या गोष्टी,
हां, अनिश्चितता.
त्यामुळे आपला आत्मविश्वास, आपली सकारात्मकता कमी होऊ शकते की नाही?
नक्कीच. पण आपलं खरं सामर्थ्य आपल्या आतल्या प्रतिसादात आहे. आपण कसं रिॲक्ट करतो यात आहे. पुस्तक आपल्याला हेच शिकवतं की परिस्थिती आपल्या कंट्रोलमध्ये नसली, आपला प्रतिसाद, आपला दृष्टिकोन तो आपल्या कंट्रोलमध्ये असतो आणि तोच खरा फरक घडवतो.
हां. आणि महत्वाचं म्हणजे हा दृष्टिकोन काहीतरी फिक्स नसतो, म्हणजे जन्मजात किंवा कायमचा नाही.
बरोबर. तो एका स्किलसारखा डेव्हलप करता येतो.
म्हणजे आपण आपल्या विचारांचे ड्रायव्हर बनू शकतो, पॅसेंजर नाही. पुस्तक हेच सांगतंय की विचारांमध्ये छोटे बदल केले तरी मोठे परिणाम साधता येतात.
अगदी. विचार बदलले की विश्वास बदलतात.
विश्वास बदलले की भावना आणि कृती बदलते.
आणि कृतीतून आयुष्य बदलतं. ही एक चेन आहे, नाही का?
हो.
पण ही सकारात्मक साखळी सुरू कशी करायची? सुरुवात कुठून होते?
सुरुवात होते हे स्वीकारण्यापासून की अ, दृष्टिकोन ही एक निवड आहे.
अच्छा.
अनेकदा आपल्याला वाटतं की परिस्थितीमुळे किंवा दुसऱ्या लोकांमुळे आपला मूड गेला, आपला दृष्टिकोन निगेटिव्ह झाला.
हो, होतं असं.
पण लेखक जोर देऊन सांगतात की कोणत्याही क्षणी आपण आपला प्रतिसाद निवडू शकतो. ते विक्टर फ्रँकलचं वाक्य आहे ना?
हा, माणसाकडून सर्व काही हिरावून घेतलं जाऊ शकतं.
फक्त एक गोष्ट वगळता कोणत्याही परिस्थितीत आपला दृष्टिकोन निवडण्याचं स्वातंत्र्य. ही निवडच आपल्या नियंत्रणाची पहिली पायरी आहे.
पण ही निवड करणं नेहमी सोपं नसतं खरं सांगायचं तर. नकारात्मक विचार खूप पटकन येतात मनात.
खरंय.
मग या निवडीचं महत्त्व काय? म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने खरंच काय फरक पडतो आरोग्यावर, यशावर?
फरक खूप मोठा पडतो आणि तो अनेक लेव्हल्सवर दिसतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्यावर.
आरोग्यावर कसं काय?
पुस्तकात नॉर्मन कझिन्सचं उदाहरण आहे. त्यांना एक गंभीर आजार झाला होता, पण त्यांनी त्यावर मात करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन आणि हसण्याचा उपयोग केला, म्हणजे अक्षरशः कॉमेडी चित्रपट बघून.
अच्छा.
आणि संशोधनातून पण हे सिद्ध झालं आहे की हसण्यामुळे आणि पॉझिटिव्ह भावनांमुळे शरीरात एन्डॉर्फिन्ससारखी फील गुड केमिकल्स तयार होतात.
हम्म.
तणाव कमी होतो, इम्युनिटी सिस्टम सुधारते. म्हणजे आपला दृष्टिकोन आपल्या फिजिकल हेल्थशी डायरेक्ट कनेक्टेड आहे.
अविश्वसनीय. म्हणजे नुसतं हसणं किंवा पॉझिटिव्ह विचार करणं हे फक्त मानसिक नाही, तर शारीरिक पातळीवर पण काम करतं.
अगदी.
आणि यशाबद्दल काय? म्हणजे कामाच्या ठिकाणी किंवा आपली जी ध्येय असतात ती साधण्यात ॲटिट्यूड कसा मदत करतो?
इथेही दृष्टिकोन खूप महत्त्वाचा ठरतो. पुस्तकात मार्टिन सेलिगमन यांच्या एका रिसर्चचा उल्लेख आहे, विमा एजंट्सवर केलेला.
ओके, काय होतं त्यात?
त्यांनी बघितलं की जे एजंट्स आशावादी होते, म्हणजे ऑप्टिमिस्टिक होते, जे नकार पचून पुन्हा प्रयत्न करायला तयार होते, त्यांनी निराशावादी एजंट्सपेक्षा खूप म्हणजे खूप चांगली कामगिरी केली.
हम्म. कारण?
कारण सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला अपयशातून शिकायला लावतो, चिकाटी ठेवायला मदत करतो आणि संधी शोधायला मदत करतो. तो आपल्याला अडचणींमध्ये पण शक्यता बघायला शिकवतो.
हे पटतंय, अगदी पटतंय. पण अनेकदा काय होतं, भूतकाळातले वाईट अनुभव किंवा नकारात्मक विचार आपल्याला मागे खेचतात. लेखक याला बॅगेज म्हणतात ना?
हो, अगदी. हे भूतकाळाचं ओझं किंवा बॅगेज ओळखणं आणि ते उतरवणं खूप महत्वाचं आहे.
कसलं बॅगेज असतं हे?
लेखक अनेक प्रकार सांगतात, जसे की जर असं झालं असतं तर वाला बॅगेज, म्हणजे भूतकाळातल्या चुकांवर किंवा हुकलेल्या संधींवर रडत बसणं.
हां, कळलं.
मग आता काय? बॅगेज म्हणजे सध्याच्या अडचणींमध्ये इतका अडकणं की पुढे काही चांगलं होणारच नाही असं वाटणं.
आणि तिसरं?
पुढे काय होईल? बॅगेज म्हणजे भविष्याची उगाचच अवास्तव चिंता करत बसणं.
आणि या ओझ्यामुळेच मग कमी आत्मसन्मान, स्ट्रेस, भीती, राग अशा भावना वाढतात, बरोबर?
अगदी. आणि त्यामुळे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं अजूनच कठीण होऊन बसतं.
खरंय.
हे ओझं म्हणजे आपल्या सकारात्मक दृष्टिकोनाच्या मार्गातले स्पीड ब्रेकर आहेत असं समजा.
त्यांना ओळखणं आणि जाणीवपूर्वक बाजूला सरण्याचा निर्णय घेणं ही सकारात्मक बदलाची सुरुवात आहे.
म्हणजे भूतकाळ विसरून जायचा का?
नाही, विसरायचं नाही, त्यातून शिकायचं, पण त्या अनुभवांना आपल्याला डिफाईन करू द्यायचं नाही. आपल्याला हे समजून घ्यावं लागतं की भूतकाळ बदलता येत नाही, पण त्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आणि त्याचा भविष्यावर होणारा परिणाम नक्कीच बदलता येतो.
हां. ठीक आहे. म्हणजे पहिली पायरी झाली दृष्टिकोन ही निवड आहे हे स्वीकारणं. दुसरी भूतकाळाचं ओझं उतरवणं. आता प्रत्यक्ष सकारात्मक दृष्टिकोन वाढवण्यासाठी, त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी काय करता येईल? पुस्तकात काही ठोस पद्धती सांगितल्या आहेत का?
हो, नक्कीच. पुस्तक अनेक प्रॅक्टिकल टूल्स आणि टेक्निक्स देतं. त्यातलं एक खूप प्रभावी तंत्र आहे रिफ्रेमिंग.
रिफ्रेमिंग.
म्हणजे म्हणजे परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे. एकाच घटनेकडे वेगळ्या, अधिक सकारात्मक किंवा विधायक अँगलने पाहण्याचा प्रयत्न करणे.
याचं एखादं उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे हे नक्की कसं काम करतं?
पुस्तकात एक मस्त उदाहरण आहे. लेखक एकदा गाडी चालवत होते आणि मागून एका महिलेने त्यांच्या गाडीला किंचित धडक दिली.
ओके. मग राग आला असेल त्यांना?
हो, आला होता, पण ती महिला गाडीतनं उतरली, हसली आणि तिने चक्क लेखकाला फ्लाइंग किस दिला.
काय सांगताय?
हो, आणि त्या एका अनपेक्षित पॉझिटिव्ह रिॲक्शनने लेखकाचा सगळा राग कुठल्या कुठे पळून गेला. त्यांनी त्या छोट्या नुकसानीकडे दुर्लक्ष करून पुढे जायचं ठरवलं.
अरे वा!
इथे काय झालं, त्या महिलेच्या प्रतिक्रियेमुळे किंवा लेखकाने स्वतःच्या विचारांना दिलेल्या वळणामुळे परिस्थितीचं फ्रेम बदललं.
म्हणजे नकारात्मक भावनेला सकारात्मक प्रतिसाद देऊन किंवा घटनेचा अर्थ बदलून आपण आपला अनुभव बदलू शकतो. मला अजून एक उदाहरण आठवते, ते वडिलांचं, ज्यांना रोज कामावरून घरी आल्यावर मुलांनी केलेला पसारा बघून राग यायचा.
बरोबर, अगदी तेच. पण जेव्हा त्यांच्या एका मित्राने, ज्याची मुलगी नुकतीच लग्न करून गेली होती, त्यांना सांगितलं की अरे, या क्षणांचा आनंद घे, मुलं लवकर मोठी होतात, तेव्हा त्या वडिलांचा दृष्टिकोन बदलला.
हम्म.
त्यांना तो पसारा आता त्रासदायक नाही वाटला. उलट मुलांना घरात खेळताना बघून त्यांच्या बालपणीच्या दिवसांची आठवण म्हणून ती गोष्ट त्यांना चांगली वाटू लागली. राग गेला आणि कृतज्ञता आली.
हीच रिफ्रेमिंगची ताकद आहे म्हणायची. घटनेला नाही तर घटनेकडे पाहण्याच्या आपल्या चष्म्याला बदलणं.
अगदी.
हे खूपच पॉवरफुल वाटते. याशिवाय आणखी का? ते सकारात्मक स्वसूचना, ॲफर्मेशन्स, त्याबद्दलही बोललं जातं.
हो, ॲफर्मेशन्स म्हणजे स्वतःला सकारात्मक गोष्टी सांगणं.
पण हे खरंच काम करतं का? म्हणजे फक्त चांगलं बोलण्याने फरक पडतो असं वाटतं कधी कधी की हे उगाचच आहे.
फरक पडतो, कारण आपले विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडवर म्हणजे अवचेतन मनावर परिणाम करतात. लेखक स्वतःच्या लहानपणीच्या तोत्रेपणाबद्दल सांगतात.
अच्छा.
शाळेत इतर मुलं चिडवायची, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स खूप कमी झाला होता. पण त्यांच्या आईने त्यांना सतत सांगितलं, तू स्पेशल आहेस.
हां.
हा काय होता, निगेटिव्ह मेसेजेसऐवजी पॉझिटिव्ह मेसेज.
या सकारात्मक सूचनेने त्यांना स्वतःवर विश्वास ठेवायला मदत केली. अफर्मेशन्स म्हणजे काय, तर स्वतःबद्दल आणि परिस्थितीबद्दल सकारात्मक वर्तमान काळातली विधानं वारंवार म्हणणं.
जसं की?
जसं की मी आत्मविश्वासी आहे, मी कोणतंही आव्हान स्वीकारू शकतो, शकते. हे हळूहळू आपल्या विचारांची पद्धत बदलते. बेसिकली आपल्या माइंडला ट्रेन करण्यासारखं आहे.
म्हणजे हे स्वतःच्या मेंदूचं पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग करण्यासारखं आहे. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे मग ते मानसिक चित्रण, व्हिज्युअलायझेशन.
अगदी. व्हिज्युअलायझेशन म्हणजे आपल्याला हवं असलेलं ध्येय किंवा परिणाम आपण आधीच मिळवला आहे असं स्पष्टपणे आणि अगदी तपशीलवार मनात बघणं.
अच्छा.
लेखक सांगतात की महान खेळाडू, यशस्वी व्यावसायिक, कलाकार हे सगळे कळत नकळतपणे याचा वापर करतात. ते मॅच आधी स्वतःला जिंकताना बघतात.
प्रेझेंटेशनच्या आधी स्वतःला यशस्वीपणे बोलताना अनुभवतात.
बरोबर. हे फक्त दिवास्वप्न पाहणं नाहीये. जेव्हा आपण स्पष्टपणे व्हिज्युअलाइज करतो, तेव्हा आपला मेंदू प्रत्यक्ष कृती आणि मानसिक कृती यातला फरक ओळखू शकत नाही म्हणे.
इंटरेस्टिंग.
त्यामुळे शरीराला आणि मनाला यशासाठी तयार राहण्याचे सिग्नल्स मिळतात. कॉन्फिडन्स वाढतो आणि प्रत्यक्ष कामगिरी सुधारते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपलं मन इतकं शक्तिशाली आहे की ते केवळ कल्पनेतूनही वास्तवावर प्रभाव टाकू शकतं.
हं.
पण हे सगळं एकट्याने करणं कधी कधी कठीण वाटू शकतं. त्यासाठी काही मदत घेता येते का कोणाची तरी?
नक्कीच. आणि इथेच ए टीम तयार करण्याचं महत्त्व येतं.
ए टीम?
म्हणजे?
लेखक म्हणतात की कोणीही एकटं यशस्वी होत नाही. आपल्याला अशा लोकांची गरज असते जे आपल्याला पाठिंबा देतात, प्रोत्साहन देतात आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला मदत करतात. ही आपली ए टीम असते.
म्हणजे आपले मित्र, कुटुंबीय, मार्गदर्शक, हो, सहकारी सुद्धा. महत्वाची गोष्ट म्हणजे ही टीम निवडताना समान मूल्यांवर भर द्यावा लागतो. जसं की प्रामाणिकपणा, आदर, विश्वास, करुणा अशी व्हॅल्यू शेअर करणारी माणसं.
आणि नकारात्मक लोकांचं काय करायचं, जे आपल्याला सतत खाली खेचतात किंवा ज्यांच्यामुळे आपला ॲटिट्यूड नेगेटिव्ह होतो?
हां, चांगला प्रश्न आहे. पुस्तकात यावरही मार्गदर्शन आहे. अशा विषारी किंवा टॉक्सिक लोकांपासून शक्य असेल तर दूर राहणं किंवा त्यांच्या नकारात्मकतेचा आपल्यावर परिणाम होऊ न देणं हे महत्वाचं आहे.
हम्म.
आपल्याला त्यांच्या वागण्याची जबाबदारी घ्यायची गरज नाहीये, पण आपल्या प्रतिक्रियेची जबाबदारी मात्र आपलीच असते.
बरोबर. आणि इथे आपली ए टीम मदत करू शकते कदाचित.
अगदी. ती आपल्याला अशा परिस्थितीतही पॉझिटिव्ह राहण्यास मदत करू शकते.
हे झालं लोकांबद्दल. पण आयुष्यात येणाऱ्या बदलांचं काय? कधी नोकरी जाते, कधी नात्यात प्रॉब्लेम येतो, आर्थिक अडचण येते. अशा मोठ्या बदलांना सकारात्मक दृष्टिकोनातून कसं सामोरं जायचं?
बदल हा तर आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, नाही का? लेखक म्हणतात की बदलांना आपण कसं प्रतिसाद देतो ते महत्वाचं आहे.
कसं प्रतिसाद देतो म्हणजे?
काही लोक बदलाला घाबरतात, विरोध करतात, निगेटिव्ह होतात. काही जण तर परिस्थिती अजून बिघडवतात. पण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असलेले लोक बदलाकडे संकट म्हणून नाही बघत, तर एक संधी म्हणून पाहतात.
मग?
ते बदलाच्या प्रक्रियेचे टप्पे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सुरुवातीला धक्का बसणं, मग नकार, मग हळूहळू स्वीकार आणि शेवटी नवीन संधी शोधणं.
अच्छा.
ते बदलातून काय शिकता येईल, स्वतःला कसं डेव्हलप करता येईल यावर लक्ष केंद्रित करतात.
म्हणजे बदलाला स्वीकारणं आणि त्यातही संधी शोधणं हा पण सकारात्मक दृष्टिकोनाचाच एक भाग आहे.
अगदी.
या सगळ्याबरोबरच आणखी एक महत्वाचा मुद्दा पुस्तकात मांडला आहे, इतरांच्या जीवनात सकारात्मक योगदान देण्याचा. याचा आपल्या दृष्टिकोनाशी काय संबंध?
याचा खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा आपण स्वतःच्या समस्या आणि इच्छांच्या पलीकडे जाऊन इतरांना मदत करतो, त्यांच्या आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो.
मग ते अगदी छोटं काहीतरी असेल तरी चालेल.
हो, तर मग ते प्रेमाचे दोन शब्द बोलणं असो, कोणाला प्रोत्साहन देणं असो किंवा मदतीचा हात पुढे करणं असो, तेव्हा आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद आणि समाधान मिळतं.
हं, हे खरंय.
यामुळे आपला स्वतःवरचा आणि जीवनावरचा विश्वास वाढतो. आपण जेव्हा इतरांमध्ये आशेचे, विश्वासाचे बीज पेरतो, तेव्हा नकळतपणे आपण स्वतःच्या मनातही सकारात्मकता रुजवत असतो. यामुळे आपला दृष्टिकोन अधिक व्यापक आणि सकारात्मक होतो.
खरंच, या सगळ्या चर्चा ऐकून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आपला दृष्टिकोन ही केवळ एक भावना नाहीये, तर ती एक सक्रिय निवड आहे आणि एक शक्तिशाली साधन आहे.
नाही.
आपण ते निवडू शकतो, डेव्हलप करू शकतो आणि त्यातून आपलं आरोग्य, यश आणि एकूण आयुष्याची क्वालिटी सुधारू शकतो.
हं. अगदी बरोबर. हे पुस्तक आपल्याला हेच सांगतं की बाहेरची परिस्थिती आपल्या कंट्रोलमध्ये नसली तरी आपला आंतरिक प्रतिसाद, आपला दृष्टिकोन तो पूर्णपणे आपल्या हातात आहे.
हो.
आणि योग्य दृष्टिकोन आपल्याला कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढायला मदत करू शकतो. अगदी सेमोरला जसा त्या खताच्या ढिगाऱ्यातही घोडा दिसला होता तसा.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की दृष्टिकोन ही आपली निवड आहे. तो आपल्या आरोग्यावर, यशावर, नातेसंबंधांवर परिणाम करतो.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक विचार आणि भूतकाळाचं ओझं टाकून आपण सक्रियपणे सकारात्मक दृष्टिकोन जोपासू शकतो. आपण त्यासाठीची अनेक साधनं पण पाहिली.
हो, रिफ्रेमिंग, अफर्मेशन्स, व्हिज्युअलायझेशन्स
आपली ए टीम तयार करणं, बदलांना संधी म्हणून स्वीकारणं.
आणि इतरांच्या जीवनात योगदान देणं. ही साधनं वापरून आपण हळूहळू आपल्या विचारांची पद्धत बदलू शकतो आणि अधिक सकारात्मक, समाधानी जीवन जगू शकतो.
आणि आता समारोप करताना एक विचार सगळ्यांसाठी. पुस्तकाच्या शेवटच्या प्रकरणात लेखक अशी छाप सोडा जी पुसली जाणार नाही, म्हणजे लिव्हिंग अ लास्टिंग लेगसी यावर बोलतात.
हो, तो भाग खूप छान आहे.
त्यांनी घानामधल्या एका तरुणाची गोष्ट सांगितली आहे, ज्याने फक्त तीन कोकोच्या बिया पेरल्या आणि त्यातून पुढे त्या देशात कोकोचं किती मोठं उत्पादन सुरू झालं.
अविश्वसनीय आहे ते.
एका छोट्या सकारात्मक कृतीने केवढा मोठा परिणाम साधला.
हो ना? आता ही कल्पना खूप प्रेरणादायी आहे. कदाचित आपण सगळेच जण एवढ्या मोठ्या प्रमाणावर परिणाम नाही करू शकणार.
शक्य नाहीये प्रत्येकासाठी, पण आपल्या प्रत्येकाचा एक प्रभाव क्षेत्र असतं, बरोबर? आपलं कुटुंब, मित्र, सहकारी, आपला समाज.
अगदी. तर मग विचार करा, आज आपण आपल्या या प्रभाव क्षेत्रात सकारात्मकतेचं असं कोणतं छोटंसं बीज पेरू शकतो?
हां.
ती एखादी छोटीशी मदत असेल, कौतुकाचे दोन शब्द असतील किंवा अगदी फक्त एक सकारात्मक स्माईल असेल. आपल्या स्वतःच्या आयुष्यात इतरांसाठी एक अर्थपूर्ण, न पुसली जाणारी सकारात्मक छाप सोडणं म्हणजे नेमकं काय असू शकतं, याचा विचार नक्की करायला हवा.
नक्कीच. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.